नमस्कार, Everything is here या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बऱ्याच जणाला जुलाबामधून रक्त पडण्याची समस्या असते, सतत अतिसार होतो, जुलाबातून रक्त पडतं. त्याचबरोबर काही पुरुषांना मूल होत नाही. दवाखान्यात चेक केल्यानंतर समजतं की शुक्राणूंची संख्या कमी आहे किंवा शुक्राणू हेल्दी नाहीत असं समजतं. तर या दोन्ही आजारावर म्हणजे तुमच्या जुलाबामधून जर रक्त पडत असेल, तुम्ही शौचास गेल्यानंतर जर रक्त पडत असेल, मूळव्याधीचा त्रासही नसतो परंतु पोटामध्ये आग होते आणि जुलाबातून रक्त पडतं आणि मग आपण घाबरून जातो. तर ही जी समस्या आहे ही समस्या, त्याचबरोबर पुरुषाच्या वंध्यत्वाची जी समस्या ती या वनस्पतीच्या वापराने आपण सहज घालवू शकतो. चित्रामध्ये ही दिसणारी वनस्पती तुम्ही सहज ओळखली असेल. ही नारळाची फुलं आहेत. नारळाच्या झाडाखाली जर आपण गेलो तर तुम्हाला ही सहज पडलेली तिथे सापडतील. कुठल्याही नारळाच्या झाडाखाली तुम्हाला ही सहज उपलब्ध होतील. तर ही याच्यावर खूप गुणकारी असतात. नारळाचं झाड तुम्हाला माहित आहे, नारळाला कल्पवृक्ष असं म्हणतात आणि त्याचा उपयोग अन्न, वस्त्र, निवारा या तिन्ही ठिकाणी केला जातो. आरोग्यासाठी तर नारळ अतिशय मोलाचा असतो आणि म्हणूनच याला शुभ कार्यामध्ये मानाचं स्थान दिलेलं आहे. अनेक दृष्टीनं उपयुक्त असतं नारळ. याचे जे गुणधर्म आहेत ते पित्तनाशक आहेत, पित्तज्वरनाशक आहेत, तृप्तिकारक आहेत आणि याचं जे शहाळ्यामधलं पाणी असतं ते सुद्धा खूप उपयुक्त असतं. पण याच्यापेक्षाही आयुर्वेदिक दृष्ट्या ही जी नारळाची फुलं आहेत ही अतिशय उत्तम असतात आणि तरी याची दोन ते तीन फुलं तुम्हाला घ्यायची आहेत आणि याचा कुठला साईड इफेक्ट नाही. आपण नारळ तर खातच असतो, पण ही जी ना फुलं आहेत दोन तीन फुलं, ही फुलं घ्यायची आहेत आणि दगडावरती तुम्हाला पाण्यामध्ये उगळवायची आहेत आणि ही सहज उगळले जातात दगडावर किंवा पाटावर तुम्ही उगळू शकता. ही जी आहे ती अशी उगळवायची आहे आणि त्याचं जे पाणी आहे ते वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे आणि ते प्यायचं आहे. असं उपाशीपोटी तुम्हाला करायचं आहे. सलग सात आठ दिवस तुम्ही करा. तुम्हाला जुलाबातून रक्त पडण्याची जी समस्या असेल, सतत जुलाब लागण्याची, अतिसार लागण्याची जी समस्या असेल ती समस्या, शिवाय शुक्राणू कमीची समस्या जी आहे ती पूर्णपणे निघून जाते या साध्या उपायाने आणि कुठलाही साईड इफेक्ट नसणारा हा उपाय आहे. याचे दोन फुलं तुम्हाला अशी घासून घ्यायची आहेत किंवा तुम्ही कुटून सुद्धा त्याला बारीक बनवू शकता, पण कुटून एवढे बारीक बनणार नाही. जर तुम्ही कुटून त्याला बारीक बनवणार असाल तर ते सुद्धा याच्यासाठी चालतं. तर हा उपाय तुम्ही सातच दिवस करायचा आहे. अतिशय उत्तम अशा पद्धतीचा हा उपाय आहे. वीर्यवर्धक आहे, अग्निदीपक आहे आणि ताकद वाढवणारा सुद्धा आहे हे नारळाच्या फुलाचे गुणधर्म. तर याचा वापर तुम्ही करा. हे पहा, अशा पद्धतीनं याला चांगलं घासून घ्यायचं आहे. याला याच्यावर पाणी टाकून हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. साधारणतः तीन ते चार चमचे त्याचं ते तुम्हाला औषध मिळेल. हे औषध आपल्याला सकाळी उपाशी पोटी प्यायचं आहे एक सात दिवस. आता यांनी कुठलाही साईड इफेक्ट नाही. नारळाचं फूल जे आहे त्याचा आयुर्वेदिक उपाय आहे हा. तर हा साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा. तुमची जुलाबामधून रक्त पडण्याची समस्या असेल ती पूर्णपणे निघून जाईल. त्याचबरोबर पुरुषांचे जे शुक्राणू कमी असण्याची जी समस्या असते तर ती सुद्धा याने निघून जाते. पितृत्व प्राप्त करून देणारा हा उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा. आणि अशाच नवनवीन उपायासाठी Everything is here माझ्या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.